वासर एकट्याला येणार नाही तर कारण त्याचं म्हणजे वासर लय कापरी येत एकट्याला, म्हणजे समजा मोरण हल्ली तरी लगे आडवी तिडवी पळणार. वासर पण राहिली माग,
कुठं
लय लांब राहिलेत.
कशी काय
काय चुकली असेल कुठतरी.
फोन आणला का नाही काय तुमचा?
जायला लागलं आणायला?
हा जाऊ आता, काय करू माहिती का, तू एक दहा मिनिटं काय कर बकऱ्या कर राहा, आणि नानाला काय वासरू येणार नाही.
हम्म. नाही
मी काय करतो जातो, म्हणजे आम्हाला दोघाला जमणार आहे का नाही. एकाने मोरण आणली तरी एकाने मागणं आणली तरी
मला जायचं होतं पण निघायचं.
निघायचं. पण आता एवढं ऍडजस्ट करून आपलं काहीतरी
आबा तुला गाडी गावल्या ते तिथं उतर.
बघून आता गाडी गावती का नाही गावती.
चल येऊ जाऊन मग.
चला काय माझा काकूला फोन आलाय.
चहा घे. आबा कुठं राहिले तुला माहिती आहेत का?
हा
पण
हा आहे मला माहिती,
लय लांब आहेत का?
आपले चार फाट्याच्या पलीकडे.
लय लांब आहेत होय.
हा अंतर आहे ना आता वाड्याचं आणि त्यो अंतर आहे. मेंढक्यांना काय झालं, अं, मीडिया फार मोर आल्या, त्यांना कळलं आयला वासर राहिली. मला फोन केला. मग आता नाना गेला वासरा नाही, आणि तात्या काय झालं, तात्या राहिला मेंढ्याकडे. मग आता तात्या म्हणला तुम्ही पटक्यात या, एक एक आता समजा तू कडे बरं बकऱ्याकडे राहिला तर मी वा वासर आणायला जातो. ते काय झालंय, वासर एकट्याला नाही येणार, वासर एकट्याला येणार नाही तर कारण त्याचं म्हणजे वासर लय कापरी येत एकट्याला, म्हणजे समजा मोरण हल्ली तरी लगे आडवी तिडवी पळणार. दोघं असली की मग दोघं एकाने मागणं हाणलं तरी एक आडवू शकतो किंवा तरलं बिरलं तर वडवू शकतो नाही का.
मला कामावर जायचं की अजून.
तुला कामावर जायचं पण आता कसं आहे, मी आणले ना मग आता तुझा बिंदास. आता काय तुला जायचंय म्हणजे आता काय इलाज नाही, तुझं पण काम खडा करून नाही ना.
येऊ लवकर जाऊन.
हा आता चालले म्हणजे वाड्याला आमच्या. आता डायरेक्ट मोरच लावून चालली तर दादा मोर मीडिया बोलावतोय. दादाच्या हातात काय काठी नाही काय नाही. वासरं गेली होती ना, वासरं आणली, लय लांब गेली होती.
संध्याकाळचा टाइम झाला, सगळे ज्याच्या त्याच्या पिल्लांना मिळायला चालली बा कशी.
संध्याकाळचा टाइम झाला, सगळे ज्याच्या त्याच्या पिल्लांना मिळायला चालली बा कशी सगळे पळायला लागली. कारण आता ती घरी असतात, ती पण लय भूक लागलेली असते ना त्यांना. आधी एवढे बारीक तीन तीन चार चार दिवसाची, काय दहा दिवसाचे, त्यांचं एवढं जीव बारीक, एवढं पोट बारीक, सकाळी किती पिणार ते. आता दिवसभर चरल्यानंतर कशी पळतात बघा. हड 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 हड.
बघ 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 खायला मला.